नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. गोखलेनगर येथे आंदोलनाचं वार्तांकन करण्यासाठी गेलेले पुढारी न्यूजचे पत्रकार ज्ञानेश्वर चौथमल आणि कॅमेरामन निखिल करंदीकर यांना पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी धक्काबुक्की करून त्यांचा कॅमेरा आणि मोबाईल हिसकावून घेण्याचा प्रकार बुधवारी घडला होता. या घटनेतील जबाबदार पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघातर्फे या घटनेतील जबाबदार पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघातर्फे पुणे पोलीस आयुक्त रितेश कुमार यांची भेट घेण्यात आली. त्यानंतर पुणे पोलीस आयुक्त रितेश कुमार यांनी सांगितलं की संबंधित घटनेवर चौकशी समिती नेमण्यात आली असून त्यांचा अहवाल तीन दिवसानंतर प्राप्त होणार आहे. त्यानंतर संबंधित अधिकाऱ्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल. या भेटीत महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष किरण जोशी, पुणे श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष पांडुरंग सांडभोर यांच्यासह पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष म्हणून मी किरण जोशी कालच्या घटनेचं अ, करावं तितका निषेध करत आहे. आज आम्ही सर्वांनी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेच्या वतीनं आम्ही सर्वांनी आज सी पी साहेबांची भेट घेतलेली आहे. तीव्र शब्दामध्ये आम्ही सर्वांनी कालच्या घटनेचा निषेध नोंदवलेला आहे. मला तर खरं आश्चर्य वाटतं की राज्य सरकारनं आपल्या सर्व पत्रकार संघटनेच्या पाठपुराला यश आलेलं होतं. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण प पत्रकार संरक्षण कायदा मंजूर करून घेतला, या निमित्त आपण गृहमंत्र्यांचा स्वागत सत्कार केलेला होता. पण ज्यांची जबाबदारी आहे या का कायद्याची अंमलबजावणी करायची तेच त्याच पोलिसांकडून पत्रकाराला अशा पद्धतीनं मारहाण होणं हे खरोखरच निंदनीय आहे. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि या निमित्तानं पत्रकारांची जी एकी आहे, महाराष्ट्रातले पत्रकार असतील, पुण्यातले पत्रकार असतील, ही एकी दिसून आलेली आहे. यापुढं संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायलाच पाहिजे अशी आपली मागणी आहे आणि ती सी पी साहेबांनी मान्य केलेली आहे, त्यामुळे मी त्यांचेही आभार मानतो. आणि पत्रकारांची एकजूट अशीच राहायला पाहिजे आणि सर्वांनी जेव्हा आपल्या कुणाही अशा पद्धतीने वेळ यापुढे येणार नाहीच ही पत्रकार संघटनेतर्फे आपण काळजी घ्यायची आहेच. पण अशा पद्धतीने यापुढं कुठलाही पोलीस अधिकारी असू दे किंवा समाजातला कुठलाही घटक असू दे, यापुढं कुठल्याही पत्रकारांवर असा हल्ला होत असेल तर आपण या अशाच पद्धतीने एकी दाखवून याचा तीव्र निषेध केला पाहिजे. पुनश्च एकदा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेतर्फे मी या घटनेचा निषेध करतो आणि हे करतो. धन्यवाद.
आपण सी पींकडे मागणी केलेली आहे की आपण निलंबनाची कारवाई करा आणि जे काही नुकसान झालेलं आहे ते नुकसान भरपाई पण द्या. सी पी साहेबांचे आभार आहेत, त्यांनी आपल्याशी बोलताना तुम्ही सर्वजण होतात, त्यांनी स्वतः दिलगिरी व्यक्त केलेली आहे, माफी मागितलेली आहे. पण माफी मागून कुठलाही हे प्रकरण थांबणार नाही आहे. जोपर्यंत संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई होणार नाही तोपर्यंत पत्रकार संघटना थांबणार नाही. आपण ह्याचा फॉलोअप घेणार आहोत. सी पी साहेबांनी दोन दिवसामध्ये याच्यावर उचित कारवाई करू असं आपल्याला आश्वासन दिलेलं आहे.
काल आंदोलन कव्हर करण्यासाठी गेलेले पुढारी न्यूजचे बातमीदार ज्ञानेश्वर चोतमल आणि कॅमेरामन निखिल करंदीकर यांच्याशी पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी जे काही गैरवर्तन केलं आणि त्यांचे जे काही व्हिडिओ व्हायरल झाले, तर मला वाटतं हा सर्वप्रथम हा प्रकार अत्यंत धक्कादायक आहे आणि निषेधार्थ आहे. पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने मी या घटनेचा निषेध करतो. आज आपले सर्व पत्रकार सहकारी या ग या संदर्भात पोलीस आयुक्त रितेश कुमार यांना भेटले, त्यांना सर्व वस्तुस्थिती सांगितली. तर पोलीस आयुक्तांनी सर्वप्रथम आपली दिलगिरी व्यक्त केली आपल्या सर्व पत्रकारांची जी घटना झाली त्याचं कुठेही ते म्हटले की मी समर्थन करत नाही ना, हा प्रकार अत्यंत चुकीचा आहे. यापुढे जाऊन त्यांनी या प्रकाराची चौकशी करण्यासाठी झोन पाच क एक तिथले जे उपायुक्त आहेत त्यांच्याकडं ही जबाबदारी दिलेली आहे. पुढील तीन दिवसात या जो काय प्रकार झाला याची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई कारवाई केली जाईल असं ठोस आश्वासन त्यांनी आपल्याला दिले. यापुढं आपण असं सांगितलं की तुसं तुमची चौकशी चालू राहील, पण चौकशीच्या होण्याआधीच आपण किमान त्या संबंधित अधिकाऱ्याला कंट्रोलला बदली करावी तशा पद्धतीचंही सूचना आपण त्यांना केली आणि त्यांनी ती मान्य केलेली आहे. प्राथमिक तपासणी चौकशी करून या संदर्भात तात्काळ कारवाई करण्याची त्यांनी आश्वासन दिले. यापुढे जाऊन दुसरं एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकंदरीत वार्तांकन करताना आपल्या सर्वांना या पद्धतीच्या अडचणी येतात, पोलीस गैरवर्तन करण्याचे अनुभव अनेक वेळा येतात. तर पोलिसांना एक ट्रेनिंग द्यावं जेणेकरून मीडियाला कसं हँडल करावं किंवा आपण आपलं काम करत असताना आपल्याला कसं सहकार्य करावं अशी आपण मागणी पत्रकार संघाच्या वतीने निवेदनावर केली होती, तीही त्यांनी मागणी केलेली आहे. आणि प्रत्येक पोलीस स्टेशनमधील तेथील कर्मचाऱ्यांना पुढील महिनाभरात या पद्धतीचं ट्रेनिंग दिलं जाईल आणि या भविष्यकाळात अशा कुठल्याही घटना होणार नाही अशी ग्वाही पोलीस आयुक्तांनी दिलेली आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.